डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब खासदार कल्याण लोकसभा यांच्या वाढदिवसानिमित्त अखिल दाभोळखाडी भोई समाज जिल्हा रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमानाने महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी मान्यवर म्हणून शिवसेना प्रवक्ते ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के, शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल अणगे, नगरसेवक सुधीर कोकाटे, नगरसेवक उमेश पाटील, ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, विभाग प्रमुख विजय शिंदे, कळवा शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, ठाणे माजी उपमहापौर गणेश साळवी, नथू पाटील, राजेश विराळे, कंचन सिंग, सुशील गावडे, शाखा प्रमुख एकनाथ सावंत, रोहन शिंदे, राहुल सिनलकर, राधेय वराडकर, तानाजी कोळेकर, दिनेश कर्ले, निनाद बोराडे यांसह अनेक कार्यकर्ते येथे उपस्थित होते. त्याचबरोबर अखिल दाभोळ खाडी भोई समाज अध्यक्ष विनायक निवाते, उपाध्यक्ष शांताराम जाधव, कार्याध्यक्ष आर आर जाधव, सचिव रामचंद्र पडवळ, त्याचबरोबर उपविभाग प्रमुख अरविंद सेतावडेकर, सर्व महिला आघाडी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस रक्तदान आयोजित करून करण्यात येते. खूप चांगला उपक्रम आहे. हजार बाटल्या रक्त जमवण्याचा त्यांचा संकल्प आहे. खूप चांगला संकल्प त्यांनी नेमलेला आहे, मनात धरलेला आहे आणि त्या दृष्टीने पाहताय आपण रक्तदात्यांचा किती रिस्पॉन्स त्यांना मिळतोय. नेत्याचा वाढदिवस फक्त बॅनर आणि फ्लेक्स लावून साजरा न करण्यापे करण्यापेक्षा असे सामाजिक उपक्रम या मंडळाने आयोजित केलेले आहेत, त्यांचं मी कौतुक करतो आणि त्यांचंसुद्धा मी आमच्या शिवसेनेतर्फे त्या संपूर्ण मंडळाचे आभार मानतो.
कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्ताने अखिल दाभोळवाडी
बंद करायला सांगितलं. दाभोळखाडी भोई समाज भोई समाज
दाभोळ खाडी भोई समाज यांच्या वतीने भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
हजार प्लस.
आणि एखादा कार्यक्रम कसा असा करावा या दृष्टीने भव्य दिव्य असे कार्यक्रम समाजातर्फे नियमित करण्यात येतात. आज येथे एक हजारपेक्षा जास्त बाटल्या रक्त जमा होणार आहे. आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे. अखिल दाभोळ खाडी भोई समाजाच्या वतीने ठाणे, मुंबई या परिसरातील समाज बांधव वर्षभरात विविध कार्यक्रम करत असतात. क्रिकेट स्पर्धा असतील असतील सम त्याचप्रमाणे महिलांसाठी कार्यक्रम आणि समाज बांधव एकत्र येऊन पूजेचं आयोजन करत असतात. एक विशेष असं की सगळ्याच कार्यक्रमासाठी समाज एकत्र येतो, मोठ्या प्रमाणामध्ये येतो. तुमची जी एकी आहे ती अशीच अखंडपणे सुरू ठेवा आणि समाजाचं हित जपण्याचं काम करा असं या प्रसंगी सांगतो.
आमच्या अखिल दाभोळखाडी भोई समाजाच्या वतीनं अ, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज चार फेब्रुवारी रोजी आम्ही अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि अखंड मुंबईमधून सर्व आम्ही समाज बांधव एकत्र येऊन या ठिकाणी मोठ्या स्वरूपात रक्तदान शिबिर सुरू केलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं अ, ब- अ, नगरसेवक, शहर प्रमुख वगैरे सगळी मंडळी या ठिकाणी भेट देत आहे. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आणि इथल्या स्थानिक जी जनता आहे ती सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद देते, हे आणखी विशेष महत्त्वाचं आहे. त्याबद्दल खरोखर दाभोळखाडी भोई समाजाच्या वतीनं अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद.